नमस्कार, आज आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक दोन जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. आज दोन जुलै जागतिक यू एफ ओ दिन. आजच्या घटना. दोन जुलै सोळाशे अठ्ठ्याण्णव थॉमस सावेरी यांनी पहिले स्टीम इंजिनचे पेटंट मिळवले. दोन जुलै अठराशे पन्नास बेंजामिन लेन या शास्त्रज्ञाला गॅस मास्कचे पेटंट मिळाले. दोन जुलै अठराशे पासष्ट सिल्वेशन आर्मी या सेवाभावी संस्थेची स्थापना झाली. दोन जुलै एकोणीसशे चाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांना कलकत्ता येथे स्थानबद्ध करण्यात आले. दोन जुलै एकोणीसशे बासष्ट रॉजर्स आर्कन्सास यांच येथे पहिले वॉलमार्ट स्टोअर उघडले. दोन जुलै एकोणीसशे बहात्तर पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान झुल्फिकार अली भुट्टो यांनी सिमला करारावर स्वाक्षरी केल्या. दोन जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी कल्पक्कम तमिळनाडू येथील अणुऊर्जा केंद्र सुरू झाले. दोन जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव चित्रकार जगदीश स्वामीनाथन यांची मध्य प्रदेश सरकारच्या कालिदास सन्मानासाठी निवड करण्यात आली. दोन जुलै एकोणीसशे दोन हजार एक बिहारमधील चंपारण्य सत्याग्रहातील केसरिया गाव येथे एकशे चार फूट उंचीचा जगातील मोठा बुद्ध स्तूप सापडला. दोन जुलै दोन हजार दोन स्टीव्ह फॉसे फॅसेट हा उष्ण हवेच्या फुग्याद्वारे पृथ्वी प्रदक्षिणा करणारा सर्वप्रथम व्यक्ती. दोन जुलैचे महत्त्वाचे जन्म.
दोन जुलै अठराशे बासष्ट नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ विल्यम हेनरी ब्रेग यांचा जन्म. दोन जुलै अठराशे सत्त्याहत्तर नोबेल पारितोषिक विजेते जर्मन लेखक हेरमान हेस यांचा जन्म. दोन जुलै अठराशे ऐंशी श्रेष्ठ गायक नट गणेश गोविंद बोडस उर्फ गणपतराव बोडस यांचा शेवगाव अहमदनगर येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट. दोन जुलै एकोणीसशे चार फ्रेंच लॉन टेनिस खेळाडू आणि पोलो टी शर्टचे जनक रेने लॉकोस्ता यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव. दोन जुलै एकोणीसशे सहा नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिक भौतिकतज्ञ बेटे हन्स अल्बर्ट यांचा जन्म. दोन जुलै एकोणीसशे बावीस French fashion designer Pierre Cardin यांचा जन्म. दोन जुलै एकोणीसशे तेवीस लोकमतचे संस्थापक, संपादक, माजी मंत्री व स्वातंत्र्यसेनानी जवाहरलालजी दर्डा यांचा जन्म. दोन जुलै एकोणीसशे पंचवीस कांगोचे पहिले पंतप्रधान पॅट्रिक ल्युमिम ल्युमुंबा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. दोन जुलै एकोणीसशे सव्वीस विनोदी लेखक व्ही आ तथा विनायक आदिनाथ बुवा यांचा जन्म. दोन जुलै एकोणीसशे तीस अर्जेंटिनाचे पन्नासावे राष्ट्राध्यक्ष कार्लोस मेनेस मेनेम यांचा जन्म. दोन जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. दोन जुलै पंधराशे सहासष्ट जगप्रसिद्ध फ्रेंच भविष्यवेत्ता नॉस्ट्रोडॅमस यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा जे चौदा डिसेंबर पंधराशे तीन. दोन जुलै सतराशे अठ्ठ्याहत्तर फ्रेंच विचारवंत, लेखक आणि संगीतकार रुसो यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जून सतराशे बारा. दोन जुलै अठराशे त्रेचाळीस होमिओपॅथी या वैद्यकीय उपचार पद्धतीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमान यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा एप्रिल एक दहा एप्रिल सतराशे पंचावन्न.
दोन जुलै एकोणीसशे पन्नास समाजवादी नेते, स्वातंत्र्य सैनिक युसुफ मेहेर अली यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे तीन. दोन जुलै एकोणीसशे एकसष्ट नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन लेखक आर्नेस्ट हेमिंग्वे यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकवीस जुलै अठराशे नव्याण्णव. दोन जुलै एकोणीसशे नव्याण्णव अमेरिकन लेखक मारिओ पुझो यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे वीस. दोन जुलै दोन हजार सात क्रिकेटपटू दिलीप सरदेसाई यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीस. दोन जुलै दोन हजार अकरा कम्युनिस्ट नेते चतुरानन मिश्रा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात एप्रिल एकोणीसशे पंचवीस. दोन जुलै दोन हजार तेरा कम्प्युटर माऊसचे शोधक डागलस एंगलबर्ट यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस जानेवारी एकोणीसशे पंचवीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.